विधानसभा निवडणुकीचा धुरळा उडण्यास सुरुवात झाली आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच आगामी राज्यातील विधानसभा निवडणूक महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये लढवल्या जातील असा राजकीय कयास आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीला मिळालेलं घवघवीत यश यामुळे महाविकास आघाडीतील पुढाऱ्यांमध्ये सध्या तरी आनंदाचं वातावरण आहे. राज्यातील राजकीय परिस्थिती अशीच राहिल्यास आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अहमदनगर जिल्ह्यातून भाजप हद्दपार होतं की काय असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जाऊ लागला आहे. पाहुयात याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अमोल गायकवाड, तुम्ही पाहत आहात nagar news 24. Lok Sabha निवडणुकीमध्ये महायुतीला अर्थात भाजपाला सर्वाधिक मोठा फटका बसलाय हे वास्तव आहे. अहमदनगर जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्यातच नव्हे तर राज्याच्या राजकारणात मातब्बर समजल्या जाणाऱ्या विखे पाटलांनाही याचा झटका बसलाय. खासदार राहिलेल्या डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा निलेश लंके यांनी पराभव केला. आगामी 2 महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून विशेष करून भाजपाकडून मायक्रो प्लॅनिंग करून निवडणूक लढण्याची तयारी सुरू आहे. वरिष्ठ पातळीवर जागा वाटपाची तानातानी सुरू आहे. अहमदनगर जिल्ह्याची जबाबदारी दस्तरखुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच आहे. येथील पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत. असं असलं तरी लोकसभा निवडणुकीत पवार, ठाकरे, थोरात यांनी निलेश लंके यांना लोकसभेच्या आखाड्यात उतरवत विखेंना चारी मुंड्या चीत केलंय आणि त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीतही विखे पाटलांना चोहोबाजूने घेरून अहमदनगर जिल्ह्यातून भाजपा हद्दपार करण्याची व्यूहरचना महाविकास आघाडीकडून केली जाऊ लागली आहे. त्यास विखे पाटलांचे विरोधक असणारे भाजपाचे युवा नेते विवेक कोल्हे यांची साथ महाविकास आघाडीच्या नेत्यांना मिळू शकते असा कयास राजकीय वर्तुळात बांधला जात आहे. तसेच विखेंनी लंकेच्या खासदारकीलाच न्यायालयात आव्हान दिल्यानं लंके यांनीही विखेंच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये जिल्ह्यात 12-0चा नारा दिला आहे. त्यानुसार खासदार निलेश लंके यांनी तयारीही चालवली असल्याचं दिसून येत आहे. मध्यंतरीच्या नगरमध्ये झालेल्या काँग्रेसच्या कार्यक्रमात काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्यासमोर लंके यांनी याचा पुनरुच्चार केला. थोरात साहेब, मी गाडीचा ड्रायव्हर होतो, तुम्ही दारात उभे राहा, जिल्ह्यातील एकालाही सोडू नका, 12ची 12 एकाच गाडीत बसून विधानसभेवर नेऊ असं स्टेटमेंट त्यांनी यावेळी केलं होतं. हे लंके यांचं स्टेटमेंट बरेच बोलकं आहे. लंके यांचा रोख मंत्री विखे पाटलांकडे असल्याचं लपून राहिलं नाही.
विधानसभा निवडणुकीमध्ये जिल्ह्यातील नेते मंडळींकडूनच तसेच राज्यातील नेते मंडळींकडूनही विखेंना त्यांच्याच मतदारसंघात अडकवून ठेवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. सध्या जिल्ह्यात भाजपाचे 3 आमदार आहेत. त्यातील राधाकृष्ण विखे पाटील एक, तर बबनराव पाचपुते आणि मोनिका राजळे हे आहेत. पाचपुते यांना आजारपणामुळे भाजपा संधी देईल असं वाटत नाही. राजळे यांच्या मतदारसंघात मराठा ओबीसी संघर्षामुळे येथे राजळे यांना झटकाही बसू शकतो. राहुरीत तनपुरे यांचा पराभव करणं मोठं दिव्यच आहे. विखे पाटलांचा पराभव झालाच तर महाविकास आघाडीच्या नेत्यांचे 12-0चे स्वप्न पूर्ण होऊ शकतं. जिल्ह्यातून भाजपा हद्दपारही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु विखे मतदारसंघात अडकवून राहतील ते विखे कसले? त्यांच्यात राज्याचं राजकारण हलवण्याची ताकद असल्यानं यंदाच्या विधानसभा निवडणुकीतही ते विखे पॅटर्नचा खेळ उभा करतील असा अंदाज बांधला जात आहे. तर दुसरीकडे जिल्ह्यात महाविकास आघाडीलाही धोका निर्माण झाला आहे. विखे पाटील किंगमेकरही ठरू शकतात. ते कसे ते आपण पाहूयात. लोकसभा निवडणुकीमध्ये दणदणीत यश मिळाल्यानं महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवणाऱ्यांची संख्या मोठी आहे. उमेदवारीबाबत एकमत न झाल्यास नाराजीचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. मतदारसंघ निहाय पाहिलं तर पारनेरमध्ये जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांना मानणारा मोठा वर्ग पारनेरमध्ये आहे. तसेच शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संदेश कारले निवडणुकीची चाचपणी करत आहेत. ही मंडळी नाराज होऊन बाजूला गेल्यास त्याचा फटका महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बसू शकतो. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जागा वाटपाच्या अगोदरच श्रीगोंद्यात येत उपनेते साजन पाचपुते यांची उमेदवारी जाहीर करून टाकली आहे. येथे माजी आमदार राहुल जगतापही मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. त्यांची नाराजी महाविकास आघाडीला परवडणारी नाही. शेवगाव पाथर्डीतही माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील, हर्षदाताई काकडे यांची नाराजी अडचणीची ठरू शकते. नगर शहरात शशिकांत गाडे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यांची नाराजी महाविकास आघाडीला परवडणारी नाही. राहुरीत सत्यजित कदम यांची नाराजी महायुतीला जड जाणारी आहे. अकोला मतदारसंघात महायुतीत भाजपाने माजी आमदार वैभव पिचड यांना उमेदवारी दिल्यास आमदार किरण लहामटे अजितदादांच्या राष्ट्रवादीपासून लांब जाऊ शकतात. तर लहामटे यांना तिकीट दिल्यास पिचड भाजपापासून फारकत घेऊ शकतात. कोपरगावमध्ये काळे आणि कोल्हे हे दोघेही महायुतीत आहेत. आमदार आशुतोष काळे यांना तिकीट दिल्यास विवेक कोल्हे नाराज होतील. कोल्हेंना तिकीट दिल्यास काळे नाराज होतील. येथे कोणीही एक नाराज झाल्यास त्याचा फटका महायुतीलाच बसेल.
संगमनेर राहत्यात नाराजीचा फारसा परिणाम जाणवणार नाही, परंतु एकमेकांना मतदारसंघातच अडकवून ठेवण्यासाठी व्यूहरचना आखली जाऊ शकते, असा अंदाज अहमदनगर जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात बांधला जात आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी nagar news 24 या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.